हाय मित्रांनो, तर आज आहे ना आपण खेडला आलो आहे आणि इकडच्या आपल्या फ्रेंडसोबत आपण आता आलो आहे चिंबोऱ्या पकडायला.
इवन नरम आहे श्रीराम.
तर माझ्यासोबत काका आहेत. मित्रांनो, नाव काय तुझं?
भावेश.
भावेश.
हे बघ छोटीशी इथले
आणि दुसरा एक दादा आहे. एक छोटी चिंबोरी भेटली आपल्याला, बघूया ट्राय करूया, भेटते का.
लोधी आहे.
एकदम भेटलं तरी चालेल. तसं आपल्या घरी हल्दी आहे तर काहीतरी आपली सोय पाणी होऊन जाईल. ठीक आहे, तर व्हिडिओ आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
प्रयत्न चालू आहेत.
दगड आहे. हाय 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 श्रीराम.
दादा इकडे काढतोय चिंबोरी.
बंद कर आधी, बंद कर, जवळ येईल तेव्हा चालू कर.
नाही रे,
काय नाही
दगड आहे
बघू.
बघ.
घे. ही लोधी.
हे काय शकते रे.
भावानी ठेव, भावानी.
हं? दगड आहे मी आला.
जरा धार मारून घेतो, येत नाही तोपर्यंत. कपडा होईल परत.
कोणाची घेऊन आला तुम्ही?
हम्म?
मोठा आकडा इथे.
हम्म.
हो.
फोटो काढाय काय आहे?
भेटला. अरे वा, अरे आता आता पिशवी कुठं आहे?
शी वाचत आला.
हा.
धनकी होती रे.
अरे शिराव कुठे
मस्त आहे, मस्त.
दाखव.
भेटली?
इथं काढलं. वास वास कसला येतोय?
मी याला रे.
कडक आहे ना?
वाच काढ लवकर.
सिद्धी कर, सिद्धी कर. व्हिडिओ काढली.
व्हिडिओ काढतोय.
तुला असली की.
आधी कॅमेरा बंद करून ठेव रे.
हा, परत चार्जिंग उतरल मी शोधत बसू.
हा, लागलं आपल्या असलं की माहिती पडतं लगेच.
तू दे बघू पुढं.
ये.
येस.
आहे त्याच्यामध्ये असेल
हाय
ये.
हा 25
हाय हाय, काढ
जागा आहे ना, ती हे
ते
अरे पण आपण पिशवी
झाले ना, हातात पकडे.
तूच पकडत आता. अरे
मजबूत आहे र,
असणार.
काढलेत ना
मजबूत आहे हा.
सावकाश सावकाश शिवले त्याला. बाहेर येईपर्यंत त्याला असं बाहेर काढून खाली रस्त्यावरती काय रे, बाहेर एकदम.
मित्रांनो, यामध्ये आहे चिंबोरा.
पहिली भवानी.
साईडला कर, हे साईडला कर ना शिर्या. हे हे काय दिसतं ना.
हा बघा,
एखादी
हे बाहेर होते, बाहेर होते पुरं त्याला शिर्या बाहेर होते.
एकच आकडा आहे. फुटलंय का? नाही, एकच आहे.
कडक भावानी झाली आपली.
कुठला असेल नाही तर
झाला रस्ता शिरवा, बस झाली.
चाकणा आयटम.
आता पिशवी पण आणली.
हे आमच्या मित्रांनो सीन झालाय. पिशवी पण आणले ना, काही झोला बी नाही आणलाय.
फक्त
काय नाही, आता हातात
बघूया आता हातात घ्यायला लागेल, पर्याय नाही.
काठी घेऊन आलो. हा मोठा बिल आलाय शिरवा.
हा, हे पण असं शिर्या मंथन.
आपल्याकडे पोस्टर आहेत, माझ्या मावशीचा आडनाव पोस्टरीच आहे.
हा, कुठं गाव कुठला?
त्याला
तळा ह्या तळेगाव गाव आहे.
हा तळेगाव, तळेगावच्या वरती गाव आहे त्यांचा पोस्टर यांचा.
तळेगाव, आता तळेगावला आता लग्नाची शिगवणाची पोरगी दिली बघ. अरे आता काल साखरपुडा झाला.
लागत आहे कुठे?
बघू दे. टी शर्ट काय खराब. अरे मी तर एकच टी शर्ट आणले, दोन तीन.
हुशार बनला. तिकडे रामू होता गेली ना. थांब, आधी चालू करू नको रे. हे त्या टोकला असेल ना.
शिरेभाऊ.
हे श्रेय, उद्या दुपारनंतर आपला टाइम भेटेल ना?
तर मित्रांनो इकडे त्याचे पायाचे निशाण उठलेले आहेत, तर त्याच्याने आम्ही अंदाज घेतला. इकडे इकडे आहे आता आता इकडे चिंबोरी आहे, आपण काढूया तिला आता.
असं नाही शिर्या वरती पण दिलाय. या बा, आला मोठा.
हे बघा, एकच आहे अंगडा.
नाही, दोन असतील, एकच आहे पण.
नाही, एकच आहे.
आला आला आला.
म्हणजे लक आहे वाटतं आज एक आंगड्याचा.
एक आंगडं झालं काय आज
सोडणार तो,
जाम पकडले.
सोडल तो, सोड, थांब, सोडेल त्याला. हां, सोडला ना तो.
चावल शिराव.
त्याला ते ही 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 काढून त्या नांगवून ह्याच्यात घुसवून ह्याच्यामध्ये मोठ्या मोठ्यात. माहिती आहे काय? आहे, माहिती आहे ना ह्यात घुसवायची, माहिती आहे?
कशात?
हो हां, ते पण आहे.
हा माहिती आहे, पण ते मारतात लगेच.
ह्याच्या मागं नाही वरती, तो वरती नाही तिकडे ना.
बुधवार पाड्या राहणार नाही ते.
काय खेकडी?
हा
आपण बनवून ठेवली.
खेकडी
असं हे केलं ना आपण ते.
हां, नाही. आणि त्यांच्याकडे कसं अजून
ही हाऊस असते, बाकी काय नाही. आपल्याला भेटो न भेटो
मला तर लय आवड आहे.
तुला सांगू, हे माझा वय किती आता माहिती आहे आणि तुमचा वय किती आहे?
त्याशी प्रश्न
हम्म.
बाबा, माझं ग्रुपची सगळी आमचं आम्ही डेकोरेशन आम्ही करतो ना, म्हणजे मराठी पोरांनी चालू केलं, मी त्यामध्ये हे केलं ना, ते पोरं मला आता एवढी मानतात म्हणजे बघशील ते कुठं पण जा काका पाहिजे.
हम्म. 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 तर आपला मित्र बोलतोय की चिखल थंड असतो ना, त्याच्यामुळे हिवाळ्यामध्ये चिंबोऱ्या कमी भेटतात, म्हणून या बांधायला जास्त चिंबोऱ्या थांबत नाही. बाकी पावसाळ्यामध्ये तुम्ही आलात ना, तो बोलतो आम्ही तिकडे थोडा 100-200 मीटर चाललो, तेवढ्या अंतरात बोलतो पिशवी भरते आपली. तरी आपण प्रयत्न करतोय, आपल्या 2 चिंबोऱ्या भेटलेत. कंटिन्यू जावा.
पकडायचे.
मग खाली ठेव.
हे शिरा येऊ
असा रे, तू काठी का पकडलीस?
दोन चिंबोऱ्या भेटले, एक
तिच्या हाताला किती त्रास होतोय.
असं पकडलं तर काय नाही आता. तोडले काय? आपण मेल आहे. येऊ काय? आपण मेलच आहे.
नाही यूज करत आता. मला हात धुवायचा आहे.
चेंजी नाही ना मी.
असं काय नाही, हो मग.
विवेक कुठे आहे? विवेक कुठे गेला?
ऐकणार नाही.
हे हे बॅटरी लो आहे लवकर.
इथं जाते पाण्यात. जा.
गेला.
डुबून मारायची, मला घरी जायची रिटर्न. नाही, इथे एवढी खोल नाही, इथे लोक उभे राहिले ना. ए आशू.
इकडे घेऊन ये. म्हणजे
पाय टाकतात बघ.
आम्ही जायचं मग घरी.
अहो एवढंच पाणी आहे.
ए जाशील खाली.
तू पाय टेकले.
हा तर पण त्याने तिथे तो उभा आहे म्हणजे इथपर्यंत लागतंय तिकडे
तुंबाडे ते येऊन पोहण्याची मजा घेत आहेत बघा कशी ते.
हा त्यांचं पण पाहिजे.
मंथन शेटनी पहिला नंबर मारला ना.
रेसिंग लागली.
घेऊन गेला गेला पाणी गेला पाणी.
नाही.
रोहन गेला पाण्यामध्ये.
बाहेर
पिंकवाला फोन वरती आहे.
इथे आला होता.
ए चला आता.
हे जा परत, अरे हे परत एक राऊंड मार पटकन लगेच जा. हे लवकर, हे झाला तर लवकर पटकन जा. आता बॅटरी होत आले.
भावाला यायचं ना, ठेव त्याला.
व्हिडिओ काढा काका.
चालूच आहे.
मगर आहे.
मगरीला पकडून ये.
ते गेलं नाही बरोबर असंच केलेलं त्याने.
आली आली.
अरे खरंच आहे.
काय
पोस्टवरून ते बघ मगर.
कुठे आले?
ती बघ, आहे आहे.
आले आले.
मंथन मगरीला घाबरून पळाला आहे.
आली.
हे बाहेर या जरा.
आली मग.
चला.
आली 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 आली. ही बघ दिसते इथून.
हे त्याला बंद करतोय मी.
अरे नाही आली, चला उतरा.
नारळ पाणी.
अरे काय कुठे गेला तो म्हणता ने?
हा काढतो ना बघा.
आणि आता बोलावता की बाबा दमली भागली, आता पोहून वगैरे आली तर खाडीत ना, मग नारळ पाणी पाचतो देणार सर्वांना.
नारळ काढले इकडे 5 नारळीवरून.
आता म्हणायचं सगळ्यांनी तोंड आ करा आणि असं एकदम होतं
थकले सगळे फिरून.
आहे का?
बाटलीमध्ये आणि नंतर
सगळे थकले दादा. आता ब्रेक टाइम आहे, ब्रेक टाइम.
नाश्ता करायला थांबलो.
हो ना.
नंतर हे फोडूया.
नारळ धुवून झालेत.
नाही, थोडा थोडा सर्वांनी पिया, म्हणजे जास्त माणसं किती आहेत तरी खूप माणसं.
एनर्जी येईल सगळ्यांना.
माणसं आहेत 20 एक असतील.
3 6 3 9 3 15 3 18 19 20 परफेक्ट 20 21 जण आहेत.
हे पाणीच नाही पण.
5 आहेत ना बरोबर.
तर मित्रांनो मस्तपैकी थोडी खाडीत आंघोळी केली, 2 चिंबोऱ्या भेटल्या माहिती आहे, ते बघितले आपण. आणि आता आपण आहे ना आपली व्हिडिओ क्लोज करत आहोत. आपले काका होते सोबत, पब्लिक बघा आपली पुढे पण आहे. तर आपलं ब्लॉग इकडे एंड करूया. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा, आवडली असेल तर शेअर करा आणि आपल्या आमच्यासारख्या छोट्या ब्लॉगरना सपोर्ट करा. ठीक आहे, तर भेटूया लवकर नवीन एक व्हिडिओमध्ये.